ओबीसी समाजाकडून आमदार संजय गायकवाड यांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन मराठा आरक्षणाच्या अध्यादेशानंतर अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी त्यांचा विरोध केला होता या विरोधानंतर शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी छगन छगन भुजबळ भुजबळ यांच्यावर टीका केली संजय गायकवाड यांनी हकालपट्टी करा असे सांगितले त्यांच्या कमरेत लात घालून बाहेर काढा असंही विधान संजय गायकवाड यांनी भुजबळ यांच्याबद्दल केले होते त्यांचे संतप्त पडसाद राज्यभरात उमटत असून ओबीसी आरक्षण चळवळीतील कार्यकर्त्यांकडून आमदार संजय गायकवाड यांचा निषेध आयोजित केला जात आहे आज पंढरपुरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे देखील ओबीसी समाजातील कार्यकर्त्यांनी एकत्र येत एक, बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्या प्रतिमेस जोडे मारत निषेध केला तर ओबीसी कार्यकर्ते संजय गायकवाड यास धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा इशारा दिलाय ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज शिंदे गटाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आमचे आदरणीय नेते ओबीसी समाजाचे लढवय नेते श्री छगन भुजबळ साहेब यांच्या विरोधामध्ये अत्यंत अश्लील विधान केलेलं आहे शिवीगाळ केलेली आहे त्या गायकवाडला हरामखोराला मी इशारा देऊ इच्छितो त्यांनी इथं पंढरपूरला येऊन दाखवावं त्याला पंढरपूरचा विठुरायाचा प्रसाद आम्ही नक्की देऊ आणि त्याला पंढरपूरचा बोका लावल्याशिवाय आम्ही त्याला सोडणार नाही या हरामखोरानं असली लोकप्रतिनिधी म्हणून वा वावरतो आणि अशी अश्लील भाषा शिवीगाळ करतो त्याला आम्ही शेवटचा इशारा देतो त्यानं जर भुजबळ साहेबाविषयी जर पुन्हा असं बेताल वक्तव्य शिवीगाळ केली तर त्याला आम्ही राज्यभरात फिरू देणारच नाही तर पंढरपूरला फक्त येऊन इथं दाखवावं असा हो। मी त्याला जाहीर इशारा एकच